नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. तुमची मुलं जर भाज्या खात नसतील तर खास मुलांसाठी सकाळी नाश्त्याला किंवा टिफिनला बनवण्यासाठी, त्याचप्रमाणे तुम्हाला जर केस गळतीचा प्रॉब्लेम असेल, वजन कमी करायचं असेल, शुगर असेल, त्याचप्रमाणे कोलेस्ट्रॉल असेल, तसेच त्वचेसंबंधी काही प्रॉब्लेम असतील तर ते कमी कसे करायचे त्यासाठीच मी खास ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. फक्त दहा ते पंधरा मिनिटात हा पदार्थ बनवून तयार होतो आणि खायलासुद्धा एकदम चविष्ट लागतो. तुम्हालाच नाही मुलांनासुद्धा समजणार नाही यामध्ये आपण दुधी भोपळा वापरला आहे. तर त्यासाठी इथे मी सातशे ग्रॅम दुधी भोपळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. त्यानंतर दुधी भोपळा दोन्ही बाजूनी चिरून घ्यायचा, त्यानंतर मधून कट करायचा आणि अशा पद्धतीने दुधी भोपळ्याची सालं काढून घ्यायची. तर इथे दुधी भोपळ्याची मी सालं काढून घेतली आहेत. त्यानंतर आता हा दुधी भोपळा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. दुधी भोपळा खिसून घेण्यासाठी जी मोठी खिसणी असते ती वापरा, लहान खिसणीने दुधी भोपळा खिसून घेऊ नका, कारण आपण हा पदार्थ बनवतोय त्यामध्ये मोठ्या खिसणीने दुधी भोपळा खिसून घेतला की त्याचा खीस मोठा पडतो आणि आपण हा पदार्थ बनवल्यानंतर त्याचे जे लच्छे असतात ते पदार्थामध्ये एकदम छान दिसतात. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम मोठा असा हा दुधी भोपळा खिसला गेलाय. आता राहिलेला सर्व दुधी भोपळासुद्धा आपण याच पद्धतीने खिसून घेऊयात. तर इथे मी सर्व दुधी भोपळा खिसून घेतलाय. आपल्याला दुधी भोपळ्यामधलं पाणी काढून घ्यायचं नाहीये, आपण दुधी भोपळ्याला जे पाणी सुटतं त्याच्यासहित हा पदार्थ बनवणार आहोत. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि दुधी भोपळ्यामध्ये ते मिक्स करून घ्यायचं. यामुळे काय होतं, दुधी भोपळा काळा पडत नाही, त्याचप्रमाणे एकदम सॉफ्ट होतो. दुधी भोपळ्यामध्ये मीठ मिक्स करून घेतलं की आता दुधी भोपळा एक पाच मिनटं बाजूला ठेवून द्यायचा, कारण आपल्याला या ठिकाणी एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार करून घेण्यासाठी इथे खलबत्त्यामध्ये मी एक दीड इंच आलं घेतलं आहे, त्यासोबतच पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरवी मिरची तिखटाला कमी आहे त्यामुळे मी थोडीशी जास्त वापरते. तुम्ही घेतलेली हिरवी मिरची तिखट असेल तर कमी वापरली तरी चालेल. त्याचप्रमाणे हा पदार्थ मुलांसाठी बनवत असाल तरीसुद्धा मिरची कमी वापरू शकता. त्यानंतर इथे मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या घालायच्या. लसणाच्या पाकळ्या मोठ्या आहेत त्यामुळे मी सात ते आठ वापरल्या आहेत. तुम्ही घेतलेल्या लसणाच्या पाकळ्या जर लहान असतील तर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर आता हे सर्व साहित्य खलबत्त्यामध्ये ठेचून घ्यायचं आणि थोडंसं जाडसर ठेवून याची पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे सर्व साहित्य मी खलबत्त्यामध्ये कुटून घेतलंय आणि थोडंसं जाडसर ठेवून याची पेस्ट तयार करून घेतली आहे. तर इथे आपलं वाटण तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण बारीक पेस्ट तयार केली नाहीये, थोडीशी जाडसरच ठेवली आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलाय. आता यामध्ये आपण जो दुधी भोपळा खिसून घेतला होता तो काढून घ्यायचा. तर इथे मी जसं तुम्हाला आधी सांगितलं होतं हा दुधी भोपळा याला सुटणाऱ्या पाण्यासहित मी वापरणार आहे, त्यामुळे पाण्यासहित हा दुधी भोपळा यामध्ये काढून घ्यायचा. परातीमध्ये जे काही पाणी शिल्लक राहिलं असेल ते सुद्धा या बाउलमध्ये काढून घ्यायचं.
त्यानंतर आता यामध्ये आपण राहिलेलं साहित्य घालून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, तो घालायचा. या ठिकाणी मी कांदा आणि टोमॅटोचा वापर करणार आहे, बाकी तुम्ही तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील त्या घातल्या तरी चालतील. त्यासोबतच इथे एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, तो सुद्धा घालायचा. त्यानंतर यामध्ये आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते वाटण घालायचं. तर इथे मी वाटण खलबत्त्यामध्ये करून घेतलं आहे, तुम्ही मिक्सरला करून घेतलं तरी चालेल, पण खलबत्त्यामध्ये अशा पद्धतीने वाटण करून घेतलं ना या पदार्थाची चव खूप छान लागते. तर आता इथे वाटणसुद्धा मी घालून घेतलं आहे. त्यानंतर आता यामध्ये काही पावडर मसाले घालूयात. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची, त्यासोबतच एक चमचा धणे पावडर घालायची. तुम्ही या ठिकाणी धणे पावडरऐवजी एक चमचाभर अख्खे धणे जाडसर कुटून घातले तरी चालतील. त्यानंतर अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आणि अर्धा चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. आपण यामध्ये हिरवी मिरची घातली आहे, पण ही मिरची पावडर तिखटाला कमी आहे, फक्त कलरसाठी मी वापरली आहे. जर तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, ते घालायचं. तर तुम्ही या ठिकाणी ज्वारीच्या पिठाऐवजी दुसरं कोणतंही पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर त्याच वाटीने इथे मी पाव वाटी बेसन पीठ घेतले, ते घालायचं. त्यानंतर यामध्ये चवीनुसार किंवा एक छोटा चमचा मीठ घालायचं. आपण सुरुवातीला दुधी भोपळ्यामध्ये थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे या स्टेपला मीठ नक्की घाला. आता हे सर्व साहित्य आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला दुधी भोपळ्याला जे पाणी सुटलंय त्यामध्येच मिक्स करून घ्यायचं, लागलंच तर वरून पाणी घालायचं. त्याचप्रमाणे मी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं, ज्वारीच्या पिठाऐवजी तुम्ही या ठिकाणी दुसरं कोणतंही पीठ वापरू शकता, पण बेसन पीठ कंपल्सरी आहे. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही दुसरं कोणतंच पीठ वापरू नका, बेसन पीठच वापरा. तरी ते दुधी भोपळ्याला सुटणाऱ्या पाण्यामध्ये सर्व साहित्य मिक्स करून घेतले. त्यानंतर ज्या वाटीने सर्व साहित्य मोजून घेतलं होतं त्या वाटीने इथे मी एक वाटी पाणी घेतले. आता यातलं लागेल असं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि मध्यम सैलसर असं हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. आपलं हे बॅटर तयार झालं तरी दुधी भोपळ्याला पाणी सुटत राहणारच आहे, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर या ठिकाणी करायचा नाही. तर इथे मी सुरुवातीला एकदम थोडंसं पाणी घातलं होतं आणि त्यामध्येच हे सर्व बॅटर मी मिक्स करून घेतले. तर इथे हे बॅटर मला थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे आणखी एक दोन ते तीन चमचे पाणी मी यामध्ये घालणार आहे आणि पुन्हा हे बॅटर आपण एकसारखं मिक्स करून घेऊयात. तरी ते परफेक्ट मध्यम सैलसर असं बॅटर तयार झाले. दुधी भोपळ्याला पाणी सुटतच राहतं, त्यामुळे हे बॅटर आणखी सैलसर होतं, त्यामुळे फक्त याच कन्सिस्टन्सीमध्ये हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी एक वाटी पाणी घेतलं होतं, त्यातलं अर्ध्या वाटीलाही थोडंसं जास्त पाणी शिल्लक आहे. त्यानंतर आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि हे तयार केलेलं बॅटर एक दहा मिनिटं आपण भिजवून घेऊयात.
तर इथे दहा मिनटं झाली आहेत. दहा मिनटं हे बॅटर मी भिजवून घेतले. आता याच्यावरचं झाकण काढूयात. झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता आधीपेक्षा सुद्धा हे बॅटर थोडंसं सैलसर झालंय, कारण मी आधीच सांगितलं होतं दुधी भोपळ्याला पाणी सुटतच राहतं, त्यामुळे सुरुवातीलाच यामध्ये पाणी मिक्स करताना अंदाजाने आणि थोडंसंच करायचं. तर इथे जसं आपल्याला हवं आहे तसं बॅटर तयार आहे. आता आपण सर्वांसाठीच पौष्टिक असा पदार्थ बनवून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर तवा गरम करायला ठेवला होता. तवा कडकडीत गरम करून घ्यायचा आणि या ठिकाणी मी हा पदार्थ बनवण्यासाठी हेल्दी रूट्सचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरणार आहे. हे व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल कमी प्रक्रिया केलेलं असतं आणि त्यात फायदेशीर संयुगांची पातळी जास्त असते. या ऑलिव्ह ऑइलमध्ये फॅट कमी आहे, त्यामुळे तुमचं वजन नियंत्रणात राहतं. त्याचप्रमाणे या ऑलिव्ह ऑइलमधील मोनो अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिडिटीमुळे तुमचं हृदयसुद्धा निरोगी राहतं. त्याचप्रमाणे तुमचं कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहतं. तुमच्या त्वचेसाठी आणि केसांसाठी तर एकदम फायदेशीर असं हे ऑलिव्ह ऑइल आहे. त्याचप्रमाणे लहान बाळांच्या आहारामध्ये सुद्धा सहा महिन्यानंतर या ऑलिव्ह ऑइलचा समावेश तुम्ही करू शकता. तर आता हे ऑलिव्ह ऑइल एक दोन ते तीन चमचे तव्यावरती सोडायचं आणि ब्रशच्या साहाय्याने संपूर्ण तव्यावरती हे पसरवून घ्यायचं. ऑलिव्ह ऑइलनी तव्याला ग्रीस करून झालं की आता गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो करायचा आणि आपण जे बॅटर तयार करून घेतलं होतं ते दोन पळी बॅटर या तव्यावरती घालायचं आणि पळीनेच हलक्या हाताने ते तव्यावरती पसरवून घ्यायचं. बॅटर तव्यावरती पसरवून घेताना पूर्ण पातळ पसरवून घ्यायचं नाही, तर थोडंसं जाडसरच ठेवायचं. तर इथे मध्यम जाडसर असं हे बॅटर तव्यावरती मी पसरवून घेतलं आहे. त्यानंतर आता गॅसचा फ्लेम मीडियम करायचा, याच्यावरती झाकण ठेवायचं आणि खालच्या बाजूनी हा दुधी भोपळ्याचा चिला छान खरपूस असा भाजून घ्यायचा. गॅसचा फ्लेम मीडियमच ठेवायचा आहे. तर इथे मध्यम आचेवरती हा चिला एक दोन ते तीन मिनटं मी खालच्या बाजूनी छान असा भाजून घेतलाय. त्यानंतर आता हा चिला आपण पलटी करून घेऊयात. तुम्ही बघू शकता एकदम छान खरपूस असा हा चिला एका बाजूनी मी भाजून घेतलाय. पलटी केल्यानंतर आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरतीच हा चिला दुसऱ्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचा. जर लागलंच तर थोडंसं ऑलिव्ह ऑइल तुम्ही बाजूनी सोडू शकता. तर इथे मध्यम आचेवरती पुन्हा एक दोन ते तीन मिनटं हा चिला दुसऱ्या बाजूने सुद्धा मी भाजून घेतलाय. आता हा चिला पलटी करूयात. तुम्ही पाहू शकता दुसऱ्या बाजूने सुद्धा हा चिला छान खरपूस असा भाजला गेलाय. आता हा चिला आपण ताटामध्ये काढून घेऊयात आणि याच पद्धतीने दुसरा चिला सुद्धा बनवून घेऊयात. तर त्यासाठी थोडंसं ऑलिव्ह ऑइल तव्यावरती सोडायचं, पुन्हा ब्रशनी सर्व तव्याला ग्रीस करून घ्यायचं. त्यानंतर तयार केलेलं बॅटर एक दोन पळी तव्यावरती सोडायचं, मध्यम जाडसर पसरवून घ्यायचं. बॅटर तव्यावरती पसरवून घेताना गॅसचा फ्लेम पूर्णपणे लो ठेवायचा आहे आणि बॅटर तव्यावरती पसरवून झाल्यानंतरच गॅसचा फ्लेम मीडियम करायचा आहे. आणि मिश्रण तव्यावरती पातळ पसरायचं नाही, थोडंसं जाडसरच ठेवून पसरवून घ्यायचं आहे.
तर इथे मिश्रण तव्यावरती जाडसर ठेवून पसरवून घेतलंय. झाकण ठेवायचं आणि आधीचा चिला आपण जसा भाजून घेतला तसाच हा चिला अलटीपलटी करून छान खरपूस असा भाजून घ्यायचा. तर इथे आपला दुसरा चिला सुद्धा बनवून झालाय. तुम्ही बघू शकता दोन्ही चिले छान परफेक्ट आणि खरपूस असे भाजले गेले आहेत. हा दुधी भोपळ्याचा चिला मी दह्यासोबत सर्व केला होता. तुम्ही एखाद्या चटणीसोबत किंवा मुलांना टोमॅटो केचपसोबत सुद्धा सर्व करू शकता. चवीला अप्रतिम लागतो. मुलांना समजणार सुद्धा नाही की यामध्ये तुम्ही दुधी भोपळ्याचा वापर केलाय. त्याचप्रमाणे हा दुधी भोपळ्याचा चिला बनवण्यासाठी मी तेल, तूप, बटर न वापरता तुमच्या आरोग्यासाठी उत्तम असणारं, लहान मुलांच्या आरोग्यासाठी उत्तम असणारं हेल्दी रूट्सचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल वापरलं आहे. जर तुम्हाला सुद्धा हेल्दी रूट्सचं हे एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांच्या पेजची लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करून तुम्ही हे ऑलिव्ह ऑइल मागवू शकता. एकदम रिझनेबल प्राईजमध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. आणि तुम्हीसुद्धा आजपासून रिफाईंड ऑइल न वापरता हे हेल्दी रूट्सचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑलिव्ह ऑइल नक्की वापरून पहा. तुमच्या आरोग्यामध्ये तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. आणि जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला असेल तर व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि तुमचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी हेल्दी रूट्सचं एक्स्ट्रा व्हर्जिन ऑइल मागवायला विसरू नका.